नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की थोडं तेलंगणावर एक पावसाईक क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचा थोडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात किंवा दक्षिण मराठवाड्यामध्ये परिणाम होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये अजूनही स्थानिक वातावरणाचा प्रभाव असल्यामुळे ठिकठिकाणी थीक जोरदार पाऊस पडतोय महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे केवळ धाराशिव लातूर आणि सोलापूरच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये आहे बाकी महाराष्ट्रात सध्या पाऊस उघडलेला आहे आज दिवसभरामध्ये केवळ लातूर धाराशिव भागात जोरदार पाऊस तर नांदेड हिंगोली परभणी बीड पूर्व भागामध्ये पाऊसचा आज अंदाज आहे बाकी महाराष्ट्रातला पाऊस आज कमजोर राहण्याची शक्यता आहे मात्र उद्यापासून बावीस तारखेला मराठवाड्याच्या बऱ्याच भागात आणि पश्चिम महाराष्ट्रात किंवा थोडं पश्चिम विदर्भामध्ये देखील पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे स्थानिक वातावरणाचा प्रभाव आजच्या तुलनेत उद्या वाढण्याची शक्यता आहे हे प्रमाण तेवीस तारखेला देखील अधिक असेल मात्र विदर्भाच्या उत्तरेकडून बावीस तेवीसला पाऊस कमी होण्याची शक्यता आहे अतिवृष्टीची परिस्थिती चोवीस तारखेला देखील मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र पूर्व मध्य महाराष्ट्र या भागामध्ये असण्याची शक्यता आहे पावसाचा जोर ओसरणारे पंचवीस तारखेला विशेष पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार नाही मात्र फक्त पूर्व मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात पाऊस असू शकतो म्हणजे अमरावती अकोला वाशिम हिंगोली नांदेड परभणीच्या काही भागामध्ये पाऊसचं प्रमाण तसं महाराष्ट्रातलं बऱ्यापैकी कमी होईल सव्वीस तारखेला सत्तावीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात नवीन पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे त्यामध्ये मराठवाडा विदर्भ असं जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे परंतु जी अतिवृष्टी आहे त्या संदर्भातील अंदाज बदलतायत आपण बघतो की ढगफुटी किंवा अतिवृष्टी ही मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये विदर्भाच्या मध्ये उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रामध्ये होणार आहे दक्षिण कोकणात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोडा याचा प्रभाव कमी असण्याची शक्यता आहे मुंबईसह ठाणे पालघरमध्ये एकोणतीस तारखेला अतिवृष्टीचं वातावरण आहे थोडं मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात किंवा मराठवाड्यात देखील पावसाचं प्रमाण एकोणतीसला अधिकच असणार आहे तीस तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून जे एफ मॉडेलने तरी पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे आपण जेव्हा न्युमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला एकत्रित अंदाजामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये वेगवेगळ्या सिस्टम विकसित होतील हे दिसतंय तसा अरबी समुद्रामध्ये फार काही बदल होत नाही आहे मात्र आपण हेही बघतो की याचा महाराष्ट्रावर कसा परिणाम होतोय कारण भारताच्या एकूण परिस्थितीचं अंदाज किंवा अवलोकन केलं तर केवळ महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अधिक आहे आणि यामध्ये थोडं छत्तीसगड तेलंगणा आणि महाराष्ट्र असाच प्रभाव राहणार आहे ई एम डब्ल्यू मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये आज उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ याच्या उत्तरेकडून थोडं पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं परंतु दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण मध्य महाराष्ट्र पावसायतून राहण्याची शक्यता आहे स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे आजच्या तुलनेत उद्यातील पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि यामध्ये मुसळधार पाऊस काही विभागात मेघगर्जनेस पडू शकतो याचा जोर मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असा राहणार आहे मात्र आपण बावीस तारखेला बघतो की पूर्व विदर्भातून पाऊस कमी होतोय तेवीस तारखेला आपण बघतो की विदर्भातील पाऊस उघडतोय मात्र संपूर्ण मराठवाडा आणि थोडं पश्चिम महाराष्ट्र पूर्व मध्य महाराष्ट्र आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे महारा महाराष्ट्रामध्ये केवळ अकोला वासी हिंगोली परभणी नांदेड या भागात पावसाचा अंदाज आहे थोडं लातूरच्या वगैरे चोवीस तारखेला तर महाराष्ट्रातला बहुतांश पाऊस उघडलेला असणार आहे पंचवीस तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही सव्वीस तारखेला एक तीव्र कमी दाब महाराष्ट्राकडे सरकणार आहे त्याची सुरुवात विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागातून सव्वीस तारखेला होऊ शकते परंतु दरम्यानच्या काळात कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात पाऊस असणार नाही म्हणजे आपण बघतो की अगदी चोवीस पंचवीस सव्वीस असं पावसाचं तर कमी होत जात आहे ई e सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सत्तावीस तारीख आपल्यासाठी फार महत्वाची आहे यामध्ये पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचे संकेत आहेत अठ्ठावीस तारखेला देखील ही अतिवृष्टी मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र दक्षिण कोकणात असणार आहे अतिवृष्टीचा प्रभाव तसा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातून कमी होईल मात्र उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि कोकण असा प्रभाव एकोणतीसला देखील असणार आहे तीस तारखेला थोडं विदर्भ आणि कोकण असं पावसळी राहील परंतु पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा असं पावसाळी वातावरण उघडणार आहे मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस उघडतोय वादळी सिस्टम अरबी समुद्रात असल्यामुळे आणि वारे कोकण किनारपट्टीवर धडकत असल्यामुळे कोकणात पाऊस राहील एक तारखेला मात्र उर्वरित महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही दोन तारखेला विदर्भात थोडं किरकोळ पावसाचे वातावरण राहील आणि कोकणातही किरकोळ पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे तीन तारखेलाही थोडं स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे परंतु आपण एक बघतो की अगदी राजस्थानच्या बहुतांश भागामध्ये गुजरातच्या बहुतांश भागामध्ये जिथे मान्सूनने परतीचा प्रवास केला आहे त्या ठिकाणी केवढं पावसाळी वातावरण तयार होत आहे त्यामुळे यावर्षीचं वैशिष्ट्य आहे की मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला देखील वादळी सिस्टम मानत नाही आहे चार तारखेला पुन्हा एकदा थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे परंतु फार मोठे पाऊस असणार नाहीत हलक्या स्वरूपाचे भरणीच्या स्वरूपातले पा पौ, पाऊस असणार आहेत दरम्यान आपण बघतो की राजस्थानच्या मोठ्या भागावर पावसाळी क्षेत्र सक्रिय राहणार आहे अतिवृष्टी होणार आहे पाच तारखेला महाराष्ट्राच्या केवळ दक्षिणी पट्ट्यात पाऊस आहे त्यामुळे पावसाचा जोर विशेष नाही आहे त्यामुळे लक्षात घ्या की जी सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला येणारी सिस्टम आहे हीच प्रभावी सिस्टम आहे यानंतरच्या सिस्टम फारशा प्रभावी असणार नाहीत त्यामुळं उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणचं आम्ही एक ऑक्टोबरपासून उघडण्याची शक्यता आहे आपण सव्वीस तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या सिस्टमच्या प्रवासासंदर्भात थोडा अंदाज घेऊयात कारण भुवनेश्वरच्या दरम्यान जर ही सिस्टम असेल तर तिचा महाराष्ट्रावर कमी परिणाम होतो विशाखापट्टणमच्या दरम्यान ही सिस्टम असेल तर महाराष्ट्रावर तिचा अधिक परिणाम होतो हा देखील भाग महत्वाचा आहे आपण बघतो की सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या दिशेने ही सिस्टम अजूनही सरकते आहे सोलापूर लातूर नांदेड बीड अहिल्यानगर ठाणे मुंबई नाशिक या भागाकडे ही सरकणं अपेक्षित आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला आणि जसंही अरबी समुद्रातील बाष्प याला उपलब्ध होईल तसं याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये अधिक वाढण्याची शक्यता आहे ही सिस्टम जशी ही गुजरातोडे निघून जाते तशी एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होते आता ही किती तीव्र तयार होणार आणि किती प्रभावीपणे पुढे सरकणार हे महत्त्वाचं आहे आपण जेव्हा ए एम डब्ल्यू पॉडेलचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रातील अतिवृष्टीच्या संदर्भातील अंदाज कायम आहे यामध्ये मुंबई सह रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस होणार आहे याचं मुख्य जो प्रभाव आहे तो सोलापूर जिल्ह्यावर दिसतोय धाराशिव लातूर बीडला देखील त्याचा परिणाम होणार आहे त्यामुळे सर्व विभाग ज्या ठिकाणी पाऊस झालेला नाही त्याही ठिकाणी हा पाऊस असणार आहे याचा मुख्य प्रभाव हा साधारण या भागात राहण्याची शक्यता आहे आपण बघतो की म्हणजे विदर्भामध्ये त्याचा प्रभाव कमी राहील उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे आजही सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर लातूर धाराशिव नांदेड परभणी बीड अहिल्यानगर नाशिकसह कोकण किनारपट्टीत पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे थोडं रात्री उशिरा अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर विभागात किंवा परभणीपर्यंत पावसाचं प्रमाण वाढू शकतं बावीस तारखेला आजच्या तुलनेत अधिक पावसाचं वातावरण राहील उत्तर महाराष्ट्रासहित नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना अकोला अमरावती वाशिम हिंगोली नांदेड परभणी लातूर बीड अहिल्यानगर पुणे सातारा धाराशिव सोलापूर लातूर या विभागात पावसाचा अंदाज सांगलीपर्यंत कायम आहे हा पाऊस रात्री उशिरापर्यंत पडणार आहे तेवीस तारखेला मात्र कोकणातील विदर्भातील पाऊस उघडणं अपेक्षित आहे जळगाव छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर पूर्व बीड परभणी नांदेड हिंगोली लातूर धाराशिव सोलापूर जिल्ह्यात तेवीसला पाऊस असेल इतरत्र महाराष्ट्रात पाऊस असणार नाही महाराष्ट्रात चोवीस तारखेला उघडीप आहे महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये पंचवीसलाही उघडीप आहे थोडं सातारा सांगली कोल्हापूरच्या भागात पाऊस होऊ शकतो नवीन तीव्र चक्रकार स्थितीचा प्रभाव विशाखापट्टणमजवळ तयार होतोय तो महाराष्ट्रावर येणार आहे या पार्श्वभूमीवर आपण बघतो की सव्वीस तारखेपासून नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार आहे विदर्भ महाराष्ट्राच्या पूर्व भागातून याची सुरुवात होईल आपण लाईव्ह स्वरूपात जर याचं निरीक्षण केलं तर आपल्याला एक स्पष्टपणे सत्तावीस तारखेला त्याचा प्रभाव हा नांदेड लातूर सोलापूर सांगली सातारा पुणे अहिल्यानगर बीड या भागावर तयार होण्याची शक्यता आहे तसा हा दक्षिणेला सरकतोय त्यामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रावर याचा फार परिणाम होणार नाही असं प्राथमिकदृष्ट्या दिसते मात्र दरम्यानच्या काळात दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा या विभागात खूप पाऊस होणार आहे त्यामुळं